हाय हॅलो नमस्कार. तर चला आज आमचं चाललं आहे गावाला चक्कर, कारण की आमच्या इथे एक जणांची ना गाडी स्लिप झाल्याने ते गाडीवरून पडले आणि त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट होता होता वाचला. थोडक्यात पायावर दुखणं गेलं, पण पायाला पण ऑपरेशन झालं पायाचं, त्याच्यामुळे त्यांचं सगळं जागेवरच आहे एका जागी. तर मग आता आम्ही त्यांना भेटायला चाललो आहे. तर चला तुम्हाला आमचं गाव आणि गावाकडचं घर पण दाखवते. हे बघा, हे आणि आपण कांदे साचवायसाठी शेड केलं आहे. शेतकरी एवढ्या कष्टाने माल पिकवतो ना, खरंच शेतकऱ्याचं खूप कष्ट आहे. पण माल बघा, कांदे बघा कसे खराब व्हायला लागले. तरी सारखे कांदे साफ करताय बरं का, कंटिन्यू कांदे साफ करताय, तरी पण ते कांदे इतके खराब होऊ राहिले. बाहेर अशी चूल केली पाणी तापवायला, धुराने तो हांडा पार काळा होऊन गेला. <laughs> हे बघा, हे कांदे पण साफ करून आता आम्ही हे केले, साठवले थोडे, काही विकले. इकडे आपल्या गाया असतात आणि हे आपलं घर आहे, हे आपलं गावाकडे घर. भरलं वाटतं, बंद कर. हा, टाकी ओव्हरफ्लो झाली आहे, बंद कर राणी पटकन. हे बघा, हे आपल्या घरासमोर आहे ना, हे असं आपलं घर आहे गावाकडचं. हे आपलं गावाकडचं घर आणि घरासमोर हे असे सगळे छान सगळे झाड आहे. असं आपलं गावाकडचं छान वातावरण आहे. अहो आणलाय लहान पोरांसाठी, पण आमच्या पेशंटला आमच्या पेशंटलाच खायचंय कुरकुरी काय ना.
मीच लहान झालो आता.
हा ना, आता हे पेशंट आहे त्याच्यामुळं पोरांचे पप्पाच लहान झाले काय ना.
मग मी मी एवढे नाही, मी दोन तीन काही बाकी पोरच करणार.
पोरं आल्यावरच फोडू, मग काय पुढे तो.
नाही नाही जाऊ दे,
पोर आले जाता का फालतू पोर.
जाऊ दे, कसं काय.
पेशंट एका जागेवर राहून राहून वैतागलंय, त्याच्यामुळे
काय अडचण नाही. आणि आता जेवणाचा टायमिंग आमचा होईल, लंचचा टायमिंग झालाय.
लंचचा टायमिंग झाला त्यांचा.
लय उशीर झाला तुम्हाला आमच्या पायी मग.
नाही आमचा नाश्ता होईल.
नाही, त्यांचा हाच टायमिंग आहे.
लाडू केले ना ते.
लाडू खाल्ले ना तुम्ही, खाऊन बघा ना, भारी.
खाल्ले ना?
नाही बाबा.
नाही काय नाही
नको नको.
हा, काल मामाने खाल्ले.
काय नाही काय नाही. हे आमच्या ताई आहे,
नाही नाही, नको.
किती आहे एकदम.
बस, मी नाश्ता करेल.
गाडीवरून पडल्यामुळे जरा रेस्ट आहे त्यांचा, नाही तर जरा पाच मिनिटं घरात पाय नाही ठेरत.
नको नाही, मी नाश्ता केला.
हा, हे सुद्धा कंटिन्यू पळतीवर राहतात सारखे मळ्यातल्या कामांच्या मागे. हा, आता लागल्यामुळे हा आता रेस्ट, बळजबरीची रेस्ट आहे यांना, नाही तर सारखे मळ्यातले काम त्यांचे काम सगळे कंटिन्यू धावपळ असते कंटिन्यू.
बर, पाच सहा महिने, पाच सहा महिने कंटिन्यू चालू राहत.
एवढ्या वर्षात पहिल्यांदा थांबले काय ना.
आयुष्यातून एकदाच.
हा ना, पण जाऊ दे, थोड्यावरून गेलं ना, काही वाढवा नाही झालं, ते महत्वाचं आहे.
काही नाही, पण माणूस बसून बसून माणूस जाम होऊन जात.
जाऊ दे, काय ना, आता पुढच्या महिन्यापासून वॉकरच्या साह्याने फिरता येईल.
हा.
पुढच्या महिन्यापासून फिरता येईल, काही टेन्शन नाही. तर चला, हे आपलं गावाकडचं घर आहे. हे हा दर्शनचा बड्डे आम्हाला लक्ष. तर चला, हे बघा, हे वावरात असे ना टमाटे पण लावलेले आहे मस्तपैकी. बांधाच्या कडाला जे बांबूचे झाड आहे ना, त्याचे काही बांबू पण हे करून वापरले थोडे. चला, कसं वाटलं तुम्हाला आमचं घर, गाव, शेती आणि टमाट्याचं हे, ते पण सांगा.